महाभारतामध्ये कथा आली, तो दुराचारी मनुष्य जंगलामध्ये जातो 6-7 दिवसासाठी. तो गेल्यानंतर दुपारची वेळ होती, थोडंसं काही खायला असतं ते खाऊन घेतो. झाडाखाली त्याला झोप लागते आणि झोप लागल्यानंतर काही वेळाने त्याच्या डोळ्यावर ऊन पडतो आणि ऊन पडल्यानंतर योगायोग बघा कसा, तो एवढा दुराचारी मनुष्य सावलीत झोपलाय, डोळ्यावर ऊन पडलाय, परंतु त्या झाडावर एक राजहंस पक्षी होता महाराज. तो साधा सुद्धा राजहंस नव्हता, तो दररोज ब्रह्मदेवाजवळ जाऊन यायचा, सगळं ज्ञान ऐकायचा आणि त्या नगरीच्या राजाला सगळं ज्ञान सांगायचा तो राजहंस. असा तो दिव्य असा राजहंस होता. त्या राजहंसाचा नियम होता, दररोज काहीतरी थोडा तरी परोपकार करायचा, थोडा तरी. राजहंसाने विचार केला की कमीत कमी आज याच्या डोळ्यावर ऊन येतंय, आपण सावली धरू, एवढा जरी परोपकार झाला तरी सुद्धा भरपूर झालं. म्हणून राजहंसाने काय केलं, बरोबर त्याच्या डोळ्यावर जिथं ऊन पडत होतं ना तिथं त्या राजहंसाच्या पक्षाने काय केलं, बरोबर पंखाने सावली केली आणि गाढ अशी झोप झाली महाराज त्याची. आणि झोप झाल्यानंतर तो दुराचारी मनुष्य उठला आणि उठल्यानंतर तो इकडे तिकडे पाहू लागला. वरती पाहिलं त्याने, आपल्या डोळ्यावर ऊन येत होतं, या पक्षाने पंख धरले आणि म्हणून याने खालूनच त्याला हात जोडले, जय हरी केला. तो राजहंस पक्षी डायरेक्ट जय हरी म्हटल्यानंतर त्याच्या समोरच आला. दुराचारी मनुष्याला तो राजहंस बोलू लागला. त्याला विशेष वाटलं की हा बोलणारा राजहंस आहे. राजहंसाने सांगितलं, अरे बाबा, माझा नियम आहे, दररोज थोडा तरी परोपकार केल्याशिवाय मी तो दिवस तसा जाऊ देत नाही. त्या दुराचारी मनुष्याने त्या राजहंसाला विचारलं, बा तुमचा नियम कसा आहे, काय आहे? सगळ्या गप्पा टप्पा झाल्या. राजहंस म्हणे, मी तुम्हाला जरा भूक लागली, थोडंसं पाणी आणतो आणि थोडंसं खायला आणतो. राजहंस पक्षी लगेच उडत गेला, पत्रवाळीचं एक पान तोडून आणलं, द्रोण केला, त्याच्यामध्ये बोरं आणली, काही फळं त्याने तोडून आणली, त्या दुराचारी मनुष्याला काय केली, खायला दिली. ते सगळं खाऊन झालं, पाणी पिऊन झालं. मग आता सांगा, एवढा उपकार केल्यानंतर मनामध्ये वाईट येण्याचं काही कारण आहे का? एवढा ज्याने आपल्यावर उपकार केला त्याच्याविषयी मनात वाईट येण्याचं काय कारण आहे? परंतु महाराज, माणूस माणसाचा स्वभाव टाकत काही केलं तरी मूळ स्वभाव हा जात नसतो महाराज, जात नसतो. आम्ही गमतीने सांगत असतो किंवा संतांनी देखील वर्णन केले महाराज, आधी होता वाघ्या, आधी होता वाघ्या,
आधी होता वाघ्या, आधी होता वाघ्या, आधी होता वाघ्या, आधी होता वाघ्या, मग झाला वाघ्या, मूळ स्वभाव.
जाईना, त्याचा येळकोट होईना, मूळ स्वभाव जाईना.
मूळ स्वभाव जात नाही महाराज. त्याचा मूळ स्वभाव तो आला आणि त्याने त्या राजहंसाकडे पाहिल्यानंतर त्याचं ते स्वरूप पाहिलं, रूप पाहिलं, म्हणले काय गुबगुबीत राजहंस आहे. या राजहंसाचं मटण, याचं मांस किती कवळं कवळं असेल महाराज, आणि हे जर भाजलं तर खायला काय चवदार लागेल. बघा तुम्ही, वाईट आलं मनामध्ये. आणि राजहंसाचा पाहता पाहता त्याने पटकन शस्त्र काढलं आणि राजहंसाचे पंख छाटून टाकले. तडफडून तडफडून तो राजहंस त्यांनी गतप्राण झाला. याने त्याची चोच बाजूला केली, बाकीची पख बाजूला केली, सगळं म्हटलं मांस काढलं, काडक्या गोळा केल्या, ते शिजवलं आणि तो दुराचारी मनुष्य निघून गेला. कथा नीट ऐका. कृतज्ञ माणसाचं मांस, कृतज्ञ माणसाची निंदा, कृतज्ञ माणसाचा अवेर कोण कसं करतो महाराज, या कथेतून सांगितलेलं आहे. राजा वाट पाहतोय राजहंसाची. दररोज राजहंस येतो आणि ब्रह्माकडनं ऐकलेल्या सर्व ज्ञानाच्या गोष्टी मला सांगतो. आज राजहंस कसं काय नाही आला? राजा बोले दल आले. राजाने शिपायांना पाठवलं, म्हटले जा शोधून आणा राजहंसाला. शिपाई आले, शिपायाने पाहिलं आणि शिपायाने पाहिल्यानंतर त्या ठिकाणी जंगलामध्ये त्यांना ते पुरावे मिळाले, काडक्या मिळाल्या, तिथं भाजल्याच्या खुणा मिळाल्या, त्याची चोच सापडली, पंख सापडले, ते सगळं गोळा केलं, राजेसाहेबांकडे आणलं, दाखवलं.
हात लावायचा फक्त. बघा.
म्हणले राजेसाहेब, आपल्या राजहंसाचा कोणीतरी खून केला, त्याला कोणीतरी मारून टाकलं. राजाला वाईट वाटलं. राजाने सांगितलं 3 दिवसाच्या आत अपराधी माझ्या समोर पाहिजे. राजाचे गुप्तहेर महाराज ते तपास केला, हा त्या जंगलामध्ये 6 दिवस भटकणार होता. बरोबर पकडला त्या जंगलामध्ये. पकडल्यानंतर राजाच्या समोर आणून उभा केला. राजाच्या समोर आणल्यानंतर राजाला राग आला. राजा म्हटला की एक काम करा, म्हटले याला देहदंड द्या, परंतु असा देह याला सुळावर सुद्धा देऊ नका. म्हटले ज्या पद्धतीने याला राजहंसाला ज्याने मारलं ना म्हणे त्याच पद्धतीने याला मारा. जसं याने त्याचा एक पंख कापला, दुसरा कापला, तसं याचा एक हात तोडा, एक पाय तोडा, एक एक अवयव याचा बाजूला करा आणि याचे तुकडे तुकडे करा म्हटले. आणि हे तुकडे तुकडे आपले जे ब्रह्मराक्षस आहेत ना, मांस भक्ष्य करणारे, त्या राक्षसांना याचं मांस खाऊ घाला, याचा अंत्यविधी सुद्धा नका. राजा बोले दल आले, सांगितल्याप्रमाणे त्याचे तुकडे तुकडे करण्यात आले. तुकडे तुकडे करून ते राक्षसांना खाण्यासाठी घेऊन गेले. ऐका, ज्या राक्षसांना ते मांस खाण्यासाठी नेलं, ते तुकडे खाण्यासाठी नेलं, ते मांस ज्यावेळेस पाहिलं महाराज, त्याचा वासावून ओळखलं राक्षसांनी. म्हटले हे मांस आम्ही खाऊ शकत नाही. वाघ सुद्धा जे मांस खाऊ शकत नाही एवढा दुर्गंधी असणारा मांस आम्ही खाऊ शकतो, परंतु हे आजचं मांस आम्ही खाऊ शकत नाही.
शिपायाने विचारलं, काय कारण काय? ते म्हटले, हे जे मांस आहे ना, हे मांस एका कृतघ्न माणसाचं मांस आहे. त्या माणसाला कुठल्याही कोणाची दया नाही, माया नाही, नवे नवे त्याला कुणाचा उपकार कळत नाही. असा कृतघ्न माणूस जो असतो ना, त्याचं मांस सुद्धा आम्ही खात नाही. हे सांगितलं महाराज त्या राक्षसांनी. दृष्टांत आपला संपला. एक लक्षपूर्वक ऐका, कृतघ्न माणसाची निंदा राक्षसच करतात असं नाही, तर देव सुद्धा करतात महाराज, देव सुद्धा करतात. ही कथा सांगत असतो, छोटीशी कथा आहे. ब्राह्मणाकडे एक रामू नावाचा एक नोकर असतो आणि योगायोगाने तो रामू काम करत असतो सगळं त्या ब्राह्मणाकडे. ते काम करत असताना सगळी सेवा करायचा बिचारा. पण कर्मधर्म संयोग आणि आयुष्य संपलं, रामू गेला. रामू गेल्यानंतर ब्राह्मणाला वाईट वाटलं, म्हणले रामू गेला, परंतु आपली तर खूप सेवा करायचा बिचारा, पण तो नेमकं कुठं गेला असेल, स्वर्गामध्ये गेला असेल का कुठं गेला असेल. ब्राह्मणाने पंचांग पाहिलं, खूप अभ्यास केला, ब्राह्मणाला काही मेळ लागेना. परंतु ज्या दिवशी आपण जातो, माणसाच्या जन्माच्या तिथीपेक्षाही मृत्यूच्या तिथीला जास्त महत्व आहे. विठ्ठल विठ्ठल. सज्जन माणूस जर ओळखायचा असेल, साधू जर ओळखायचा असेल, तर त्याच्या मरणाच्या तिथून ओळखू येतो असं म्हणतात मला. शूर ओळखावा रणी, साधू ओळखावा मरणी. मरणाच्या तिथीहून मनुष्य कळत असतो महाराज. आणि ती तिथी काढली म्हणले राम. आणि एक दिवस दुपारच्या प्रसंगी ब्राह्मण झोपलेला असताना तो रामू त्या घरामध्ये अदृश्य रूपाने आला. त्याने आवाज दिला गुरुजींना, गुरुजी. इकडं तिकडं पाहिलं ब्राह्मणाने, काही दिसेना. घाबरू नका म्हटले, मी रामू आहे. रामू, अरे तू इथं कसं काय आला? रामूने सांगितलं, आता मी यमदूताच्या हाताखाली ड्युटीला आहे. यमदूताने मला जी ड्युटी दिली ना, तर त्या ड्युटीचं काम तेवढं काम करायचं, त्याने जे सांगितलं ते. म्हणजे यमदूताचं काम काय? म्हणजे काहीच काम नाही, नुसतं माणसं वाहून न्यायची, दुसरं काय काम आहे? ब्राह्मण देवता घाबरली. ब्राह्मण म्हटले, बा आज काय मलाच न्यायला आला काय? नाही नाही म्हटले, मी तुम्हाला नाही न्यायला आलो, आपला जो शेजारी ना त्याला न्यायला आलो. त्याला न्यायला आलो. मग मला असं वाटलं, घर पाहिलं, आठवण झाली, म्हटलं चला गुरुजींना भेटावं, म्हणून तुम्हाला भेटायला आलो. रामू, तू खरंच यमदूत झाला का रे? हो, मी खरंच यमदूत झालो. मला तू दाखवशील का ते यमदूत जिथं घेऊन जातो तिथं स्वर्ग वगैरे दाखवशील का? त्याने सांगितलं, गुरुजी माझ्याबरोबर यायचं म्हटल्यावर नरक बी पाहावं लागेल आणि स्वर्ग बी पाहावं लागेल. काही हरकत नाही म्हणे, मला नरक पण पाहायचं आणि स्वर्ग पण पाहायचं.
रामूने सांगितले मी परवानगी घेऊन येतो, तुम्हाला घेऊन जातो बा. रामू गेला, यमदूताची परवानगी घेतली, या ब्राह्मणाला एक दिवस तो नरक दाखवायला घेऊन गेला. स्वर्गही दाखवला, नरक दाखवला, दोन्हीमधला फरक सांगतो. नरक दाखवला, नरकामध्ये ते सगळं वातावरण पाहिलं महाराज, लालबुंद असा तापलेला मोठा असा गज होता आणि त्या गजाला आलिंगन देण्यासाठी काही जणांनी एका जीवाला धरून आणलं, त्याला आलिंगन द्यायला लागले. ब्राह्मणाने ते पाहिलं, लालबुंद तापलेला तो, ती मोठी अशी सळई आहे, चांगला असा मोठा पोल आहे मल्लखांबासारखा, आणि त्याला आलिंगन द्यायला लावायचे. काय प्रकारे रामूने सांगितलं का याने आयुष्यामध्ये कधी दान केलं नाही आणि याने दुसऱ्याच्या शरीराचा काय केला महाराज, उपभोग घेतला चुकीच्या पद्धतीने. त्याचा परिणाम असा आहे का या नरकामध्ये याला इथं या सळईला आलिंगन द्यायला लावतात म्हटले यमदूत. तो सगळा नरक पाहिला, घाबरून गेला महाराज ब्राह्मण. ब्राह्मण म्हटलं बा झालं बाबा झालं, चला आपण स्वर्ग पाहू. नरकातून निघता निघता महाराज एक हसण्याचा आवाज आला, म्हणून ब्राह्मणाने मागं वळून पाहिलं. हसण्याचा आवाज आल्यानंतर ब्राह्मणाने मागं वळून पाहिलं, विचारलं रामूला, रामू अरे हा का हसतोय? म्हणे त्याच्या कुळामध्ये कोणीतरी चांगला सज्जन महापुरुष जन्माला आलाय म्हणून याला हसू येतं, कारण आता त्या सज्जनाच्या निमित्ताने माझा उद्धार होईल असं त्या पितरांना वाटतंय, म्हणून ते काय करतायत, हसतायत. फरक आहे का? थोडंसं पुढे गेलं, स्वर्ग पाहिला. स्वर्गाचं वर्णन करत नाही, वेळ संपत आली आपली. आणि महाराज ते स्वर्गाचं वर्णन सगळं पाहिलं, ते स्वर्गातून निघता निघता एकाचा रडण्याचा आवाज आला. रामू अरे या स्वर्गामध्ये याचा रडण्याचा आवाज काय कारण आहे? त्यावेळेस रामूने सांगितलं की याच्या कुळामध्ये दुराचारी पुत्र जन्माला आला, त्याच्यामुळे हा स्वर्गात असून सुद्धा हा काय करतोय, रडतोय. महाराज कृतज्ञ माणूस जो असतो ना, कृतज्ञ माणूस, त्या कृतज्ञ माणसाची देव सुद्धा निंदा करतो, राक्षस सुद्धा निंदा करतात, शास्त्र सुद्धा त्यांचा अव्हेर करतो. हा कृतज्ञ माणसाचा विषय. आणि कृतज्ञाचं काय होतं महाराज, कृतज्ञ पितरांचे जे काही पुढचे आत्तज आहे, ज्यांनी हा सोहळा केला श्राद्धाचा, हे पाहिल्यानंतर स्वर्गातल्या पितरांना सुद्धा आनंद होत असतो महाराज, आणि ते पितर आशीर्वाद देत असतात.
तुका म्हणे पितृ आशीर्वाद देते, कल्याण इच्छिते तया कुळा, कल्याण इच्छिते तया कुळा. तुका म्हणे आशीर्वाद देते, कल्याण इच्छिते तया कुळा, कल्याण इच्छिते तया कुळा.
तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती तया कुळा. त्या कुळाचं कल्याण हो म्हणून हा कृतज्ञता सोहळा. महाराज सांगतात की या संसारामधून आपण एक दिवस जाणार आहोत, आपला नाश निश्चित होणारच आहे. म्हणून त्या भगवंताला शरण येण्यासाठी आम्ही घाई करायची. का घाई करायची? कारण क्षणभंगूर नाही भरवसा. ज्याने आपल्याला दानात हा जीव दिलाय महाराज, पण पंचमहाभूतापासून जे शरीर प्राप्त झालं या शरीराचा मात्र एक दिवस महाराज या शरीराची माती होणार, त्याचा भरोसाच नाही. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का. एक सांगू का, मुळात हा देहाचा मालक आपण नाहीच आहे आणि ज्याचा गर्व आम्ही करतो त्या धनाचा देखील आम्ही मालक नाही आहोत. मग त्याचा मालक कोण आहे? अभंगाच्या द्वितीय.
देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे. देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे. येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे. देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे.
देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? या मृत्यू लोकामध्ये देहाचे मालकही आपण नाही आहोत. देहाचा मालक कोण आहे? काळ. आणि धनाचा मालक कोण आहे महाराज? ज्या धनाचा आम्ही गर्व करतो, ज्या संपत्तीचा आम्ही गर्व करतो, त्या धनाचा मालक कोण आहे? कुबेर. हा? धनाचा मालक कुबेर आहे. ज्या धनाचा महाराज आपण गर्व करतो त्या धनाचा मोठा अधिपती कुबेर. आणि हा कुबेर, याच कुबेराचा भाऊ म्हणजे रावण, का ज्या रावणाची लंका सुद्धा कशाची होती महाराज? सोन्याची होती. सोन्याची लंका असणारा रावण पण सांगाती कवडी गेली.
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगती कवडी गेली नाही, सांगती कवडी गेली नाही. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगती कवडी गेली नाही,
तुका म्हणे ज्याची संपदा केवढी. तुकोबाराय सांगतात त्या रावणाची संपदा महाराज जशीच्या तशी सांगत होते महाराज. का? कारण अंगदाच्या रूपामध्ये स्वतः लंकेत गेले होते शिष्टाईसाठी. जगद्गुरु तुकाराम महाराज त्रेतायुगामध्ये अंगद होते आणि ते अंगद बनून ज्यावेळेस लंकेत गेले त्यावेळेस सगळं पाहिली होती महाराज लंका. म्हणून सांगतात कोटी वेरे जेथे काशा आणि तांब्याची शुद्ध कांचनांची सप्तकोटी, 7 कोटी घरं रावणाची सोन्याची होती, पण सोबत मात्र काही देता आलं नेता आलं काहीच नेता आलं नाही. निचेष्ट ज्यावेळेस रावण पडला महाराज, निचेष्ट रावण त्या ठिकाणी धरणीवर पडल्यानंतर काही क्षणात तो आता शेवटचा प्राण, शेवटचा श्वास घेणार आहे, सोडणार आहे. रावणाची देखील अंतिम इच्छा होतीच ना का त्या प्रभूला डोळ्यासमोर पाहावं एकदा. रामप्रभू जवळ आल्यानंतर डोळे भरून रावणाने पाहिले महाराज. आपण असं म्हणतो रावण कळायला आपल्याला तसं शतकोटी रामायण आहे, एवढे रामायण आपल्याला श्रवण करावं लागतील. मी तर म्हणतो तरी सुद्धा रावण कळायचा नाही. रावण आणि कुंभकर्ण कोण होते? तसं पाहायला गेलं तर भगवंताचे द्वारपालच होते ना, भगवंताचे सेवकच होते ते. पण शापामुळे महाराज त्यांना रावण आणि कुंभकर्ण व्हावं लागलं, 3 जन्म राक्षस व्हावं लागलं त्यांना. आणि असा रावण ज्यावेळेस निचेष्ट होऊन धरणीवर पडलेला, रामप्रभू डोळ्यासमोर महाराज.
त्यावेळेस रावण सुद्धा मनामध्ये म्हणतोय की खरंच माझ्यासारखा भाग्यवान मीच आहे. देवा रामा, तुझ्या हातून मला मरण येते याचा अर्थ मला बाकीच्या सगळ्या मुक्त्यांची गरज नाही, मला सगळ्या मुक्त्या मिळाल्या. तुझ्या हातून मरण जो जो जातो, तुझ्या हातून ज्याचा शेवट होतो ना, हा तो कधी त्याचं पतन होऊ शकत नाही. म्हणून तुझ्या हातून मला मृत्यू आला ना, हेच माझ्यासाठी खूप काही आहे. असं सांगतात का शेवटच्या क्षणी रावणाची ही अवस्था पाहून रामप्रभूंचे सुद्धा डोळे पाणवले. याला म्हणतात देव, याला म्हणतात साधू, याला म्हणतात संत. दुसऱ्याचं दुःख पाहिल्यानंतर आपल्याही अंतकरणामध्ये कुठेतरी तो भाव जागृत होतो महाराज, कुठेतरी त्या भावना जागृत होतात. दुसऱ्याच्या वेदना समजायला सुद्धा ज्ञानच लागतं महाराज. ते मूर्ख माणसाला दुसऱ्याच्या वेदना कळत नाही. मी तर असं वाचलं परवा परवा महाराज, ज्याला वेदना कळतात ना त्यालाच वेद कळतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. देहाचा मालक कोण आहे? काळ आहे महाराज. काळ करीत बैसला असे लेखागा. तो काळ असा आ वासून बसलाय महाराज. कुणासारखं तुकोबाराय गाथेमध्ये सांगतात का तो काळ आहे ना एका अजगराप्रमाणे असं असं जबडा फाडून बसलेला आहे. अजून एक सांगतात महाराज, जसा बोक्या असतो ना म्हणे, बोक्या त्या उंदराची वाट पाहत जसा बसलेला असतो ना टपून, हा पाहतो उंदीर घेऊन जाय बोका, तैसा काळ लोका नेत असे. ज्या पद्धतीने बोक्या जसा त्या उंदराच्या पिटकाला घेऊन जातो महाराज टपकन, त्या उंदराला कळत सुद्धा नाही आपला वाढदिवस कधी झाला आणि आपली पुण्यतिथी कधी झाली, काहीच कळत नाही त्याचं. दहावान तेरावान सगळं संघच होऊन जात, त्याला समजत सुद्धा नाही आपण कधी जन्माला आलो. धनाचा मालक कुबेर आहे, देहाचा मालक काळ आहे महाराज. देह हे काळाचे धन कुबेराचे. येथे मनुष्य आपलं काय आहे महाराज? मग आपल्या हातामध्ये एकच गोष्ट आहे महाराज, काय काय देवाने एवढा सुंदर देह दिलाय महाराज आपल्याला. देवे दिला देह,
जेणे हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, जगत जीवन नारायण, गाईन गुण तयाचे. जेणे हा जीव दिला दान, करीन चिंतन, जगजीवन नारायण, गाईन गुण तयाचे.
जेणे हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन.
या देहाने काय घडलं पाहिजे महाराज? या देहाने भजन घडलं पाहिजे. महत्वाचं, जन्मापासून तर मृत्यूपर्यंत आम्ही या संसार करण्यासाठी जर कधी वेळ देत असेल तर महाराज मग काय जनावरांमध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक आहे? मग कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, जाईल भ्रवश्रम, सुख होईल दुःखाचे. महाराज आपण आपले जीवन दररोजचा दिवस आपण त्या भगवंताच्या नामचिंतनाशिवाय जाऊ देऊ नये. काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने. कारण या मानवी जीवनामध्ये आपण कितीतरी हिशोब करीत बसलो ना महाराज, तर तो हिशोबाचा ताळमेळ बसत नाही महाराज. भल्या भल्यांचा बसला नाही, आपला काय बसायचं, बसत नाही. म्हणून ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. एक लक्षात घ्या महाराज, तुम्हाला काय हवंय ना हे त्याला चांगलं कळतं, त्याला मागण्याची गरज नाही. न सांगता तुम्हा कळो येते अंतर, त्याला सगळं कळतं महाराज. म्हणून एक लक्षात ठेवायचं महाराज, देणारा तो परमात्माच आहे. आणि आपल्या हातून एखादं नुकसान झालं ना तरी समजून चला की हे नुकसान सुद्धा त्याची इच्छा आहे ना, याच्यातून सुद्धा आपलं काहीतरी भलंच होणार आहे. मग देणारा तोच आहे आणि नेणारा सुद्धा तोच आहे. देता देवविता, नेता नेवविता, तेथे याची सत्ता काय आहे? आपली काही सत्ता या ठिकाणी चालत नाही. का चालत नाही महाराज? कारण हा जीव जो आहे, हा जो प्राणी आहे, मानव प्राणी, हा केवळ आणि केवळ निमित्ताचा धनी केलाय अभंगाच्या तरी.
निमित्ताचा धनी केलास प्राणी, निमित्ताचा धनी केलास प्राणी,
निमित्ताचा धनी केलास प्राणी, निमित्ताचा धनी केलास प्राणी,
निमित्ताचा धनी केलास प्राणी, निमित्ताचा धनी केलास प्राणी,
निमित्ताचा धनी केलास प्राणी, निमित्ताचा धनी केलास प्राणी.
माझे माझे म्हणून व्यर्थ गेला, म्हणून व्यर्थ गेला, देह हे काळाचे
धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे,
कुबेराचे.
विठोबा रखुमाई.
हरी जय जय विठोबा रखुमाई.
टाळी वाजवा, टाळी वाजवा. विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय.